महायुती सरकारने महाराष्ट्रातील भगिनींसाठी दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत घोषित करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी महिलांनी एकच लगबग सुरू केली होती आणि एकाच वेळी हजारो महिला बाहेर पडल्यामुळे तलाठी कार्यालय, झेरॉक्स केंद्र, सेतू केंद्र, तहसील कार्यालय येथे प्रचंड गर्दी उसळली होती. याचा फायदा घेण्याकरिता मोठ्या प्रमाणात महिलांची लुबाडणूक करण्यासाठी मोठ्या प्रमाणात दलाल सक्रिय झाले होते. महिलांच्या या समस्यांची जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी माहिती मिळताच मतदारसंघात आवश्यक त्या ठिकाणी मदत केंद्र तातडीने सुरू करण्यात यावे अशा सूचना भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना केल्या. त्या ठिकाणी योजनेकरिता लागणारे फॉर्म आणि स्वयं घोषणापत्र महिलांकरिता मोफत उपलब्ध करून दिले. तसेच योजनेबद्दल खरी माहिती देत आवश्यक त्या महिलांचे फॉर्म सुद्धा भरण्याची सोय या ठिकाणी आहे. त्यामुळे महिलांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. 3 जुलै रोजी जळगाव जामोद येथील तहसील कार्यालयावर आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या सूचनेनुसार तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिलांच्या मदतीसाठी कर्तव्याप्रती मदत केंद्र सुरू करण्यात आले होते. या ठिकाणी भाजप कार्यकर्ते महिलांना योग्य मार्गदर्शन करीत त्यांचे फॉर्म भरून देत आहेत. सदर मदत केंद्राला मोठ्या प्रमाणात महिलांनी भेट देत आपले फॉर्म योग्यरित्या भरून घेतले. आज तिसऱ्या दिवशी या मदत केंद्रावर 5000पेक्षा जास्त महिलांनी आपली कागदपत्रे सादर करीत फॉर्म भरून घेतले. भगिनींचा होणारा गोंधळ लक्षात घेता आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी कल्पनेतून सुरू केलेल्या कर्तव्य मदत केंद्रामुळे इतर गोंधळ पूर्णपणे थांबला असून भगिनींना दिलासा देखील मिळाला आहे. त्यासोबत जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील तहसील कार्यालय जळगाव जामोद, तहसील कार्यालय शेगाव, तहसील कार्यालय संग्रामपूर यासह वानखेड, सोनाळा, बावनवीर, वरवडबकाल, पातुर्डा, टुनकी इत्यादी ठिकाणी हे कर्तव्य मदत केंद्र सुरू करण्यात आले असून मोठ्या प्रमाणात हजारो महिलांनी भेट देत आपले अर्ज व्यवस्थित भरून घेत आहे. तर या योजनेसंबंधित माहिती व अर्ज भरण्यासाठी जळगाव जामोद येथील मदत केंद्रावर अशोक नानकदे, गजानन सरोदे, कैलास पाटील, पांडुरंग मिसाळ, नितीन ढगे, रवी पासपोर, अशोक कळपांडे, बंडू पाटील, बाळू पाटील, एकनाथ वनारे, राजेंद्र गांधी, आशिष सारसर, हरिभाऊ पारसकर, देविदास घोपे, विजय तिवारी, शाकीर खान, खालेक टेलर, संतोष देशमुख, गौरव डोबे, खुपसे सर, योगेश धर्मे, उमेश येऊल, शैलेश बोराडे, करमसिंग राजपूत, गजानन देशमुख, मनोज देशपांडे, पंकज कड, अनिल ढगे इत्यादी कार्यकर्ते श्रम घेत आहेत. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या तत्परतेमुळे सदर योजनेचा फायदा घेणाऱ्या महिलांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाल्याचे चित्र सध्या मतदारसंघातून दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.